हे चाललंय देव आणि संत सारखे कसे. कदाचित याच्यावरही कीर्तन संपू शकतं बरं का. आमचं का असं काही नसतं, उक्त घेतलेलं नाही की अभंग सुटलाच पाहिजे, नाही का. तेव्हा देव आणि संत सारखे कसे. ऐका, द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्ण जेव्हा गोकुळात राहत होते, यशोदा भगवंताला लवकर उठवायची. का माहिती का? कारण नंदबाबाच्या घरी नऊ लक्ष गायी होत्या असं म्हणतात. त्या नऊ लक्ष गायी म्हणजे भगवंताला उठल्यानंतर कोणतं काम असेल? उठलं की देवाने काय करावं? नंदबाबाला गाई दोहन करण्यासाठी मदत करावी. आजही भगवंत उठले आणि निघाले, यशोदा मातेने दुधाची चरवी भगवंताच्या हातात दिली आणि ती चरवी हातात घेऊन भगवंत आता गो गाय गोशाळेकडे निघाले. जात असताना नेमकं चौकात आले आणि चौकात राधा पाण्याला चालली होती. तिला पाहिलं, देवाला जायचं होतं गाईच्या गोठ्यात, देव गेला बैलाच्या गोठ्यात. बैलाच्या गोठ्यात जा गेला नाही, बैला खाली बसला. देव बैला खाली बसल्यानंतर यशोदा घरून बघत होती, कृष्णाला नेमका झालंय काय? हा गाईच्या गोठ्यात जायचं सोडून बैलाच्या गोठ्यात गेला. यशोदा तिथे आली, कानच पकडला आणि म्हटली, का रे कृष्णा, काय आई? म्हणजे समोर बघ काय आहे. म्हणले आई बैल. म्हणजे बैलाचं दूध आजपर्यंत तुझ्या नंदबाबाने देखील काढलं नाही. म्हटले हा, नंदबाबाने देखील काढलेलं नाही. म्हणले आई नंदबाबाने काढलं नसेल तर पण तुझा मुलगा काढेल. कधी घटना घडली? राधेला पाहुनी भुलले हरी, बैल दोही तो नंदा घरी, वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले, डोळे मुरडत राधा चाले. कधी घटना घडली? राधेला पाहिलं आणि देव स्वतःला भुलले. परिणाम जायचं होतं गाईच्या गोठ्यात, देव गेला आणि देवाने काय केलं? आजपर्यंत कुणी जे नाही केलं ते केलं. काय केलं? बैलाकडून दूध काढलं. देवाचं सामर्थ्य. चला.